तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओ तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आजची व्हिडिओ हा तर बारशा संदर्भात. तर समीर आडिवरे यांका मुलगो झालो, तर आज बारसो हा. आता आपण जाऊया तिकडे बारशाक, चला जाऊया. बघा, आता मी इकडे घरात दिले तर इकडे सगळे बारशाची तयारी चालू आहे. पाळणा वगैरे सजवतात. तर हे छोटे पण लागले आहेत फुगे फुगू. अरे ना सगळे फुगे फोडले आहेत. तर बबली पण मनावर घेतला ना फुगे फुगूसाठी. नाही बघा काय वा. तर बघा हे आजच्या मुलाचे बाबा. आणि हे आता बारसा त्याची मोठी ताई. ताई ताई आता जाम खुश हा, पळाली. चला चला पटापट तयारी करा. तुला नाही होत. काय जरा जरा काम कर ना.
सोनाली आलाच ना रे आज.
हे तर गाराटला.
रवीकडे दे, रवीकडे दे.
तर बघा आता डेकोरेटर इकडे इले होत, बघूया कशा प्रकारे इकडे सजावट करतात.
भरून ठेवा.
आता बघा इकडे बारशाक सुरुवात झाली हा. पाळणा म्हणा.
कारण ते कसं ते आता हा असं पण ठेवलं तरी चालेल. आणि हे घे.
अरे म्हणा काहीतरी.
आणि हे सोड, हे सोड, हे सोड. हे घे. आणि तू पाचवीला बोलतो ना, साखरचा दोन दे, मायाचा दोन दे, आणि त्याच्यासाठी आशीर्वाद मागायचा. हे घे, तांदूळ घे. असं बोल, बोललीस ना माझा हा? पाय पड, पाय पड, दोन्ही हाताने. दोन हाताने. सोड, मी सोडते. हा, चल पकडलं. तू बाळा पकड. पाण्यात घाल. घे. ऐक ना, इकडे बघ, इकडे बघ. हा, असं कर. असं पाण्यात ठेव. तिच्या हातात दे, तिथून परत तुमच्या घरात. नाही जाणार ते. त्यांचं आहे ना. पाळणा कालोख आहे. अरे पुरुषांना सांगा ना जरा ताटचे एवढं. मग अगं साखर दे. ते कोण नाही. साखर, साखर कुठे आहे? पेढा घेतला, पेढा घेतला.
काय
हा. सांग नाव सांग. ए बंड्या, बंड्या, काय नाव? नाव बोला ना.
यारशे वाजूया कॅश.